नमस्कार, Sharda's Kitchen आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मुगाच्या डाळीचे धिरडे तांदूळ टाकून. तर बघा कसे सॉफ्ट झालेले आहे एकदम, बघा एकदम छान आणि पौष्टिक असे धिरडे आहेत. तर चला रेसिपीला सुरुवात करू. हे बघा, इथं मी दोन घंटे डाळ भिजून घेतलेली आहे मुगाची आणि इथं एक वाटी अर्धी वाटी तांदूळ घेतले होते आणि भिजून ते एक वाटी झाले आणि ह्याच वाटीना दीड वाटी डाळ घेतलेली आहे मी मुगाची. आता याला दोन घंटे दोन्हीला पण भिजून झालेले आहे. आता आपण मिक्सरमध्ये टाकून याला बारीक करणार आहोत. हे बघा, सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्या टाकायच्या सगळ्यात पहिले. एक लसणाची कांडी घेतलेली आहे शिलून, ती पण टाकायची. एक वाटी भरून कोथिंबीर आहे, पण अर्धी वाटी टाकायची आहे आपल्याला. थोडेसे जिरे टाकायचे. आता आपण ही डाळ अशी यामध्ये टाकून घ्यायची आणि याचं बॅटर तयार करून घ्यायचं. हे भिजलेले तांदूळ पण याच्यात टाकून देत आहे मी. हे बघा, असं सगळं वाटून घेतलेलं आहे. आता आपण याला एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. असं राहिलेलं परत याच्यात टाकून वाटून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीनं बॅटर तयार झालेला आहे. आता आपण राहिलेल्या वस्तू टाकू त्याच्यात. कोथिंबीर टाकायची थोडी, हळद, चवीनुसार मीठ आणि आता मिक्स करून घेऊया मस्तपैकी. आणि ह्या डाळीमध्ये तुम्ही पाणी टाकून मस्त असं स्मूथ बॅटर क तयार करून घेऊ शकता. आणि तुम्हाला आवडत असेल तर कांदा पण टाकू शकता याच्यामध्ये बारीक चॉप करून. हे बघा, अशा पद्धतीचा थिकनेस हवा आपल्याला, म्हणजे आपले धिरडे होतात. आणि आता याला दहा मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं. बघा, दहा मिनटं झालेले आहे. आता आपलं बॅटर व्यवस्थित भिजलेलं आहे. आता आता आपण धिरडे करून घेऊया. इथं इथं पॅन गरम व्हायला ठेवलेला आहे मी. आता त्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं. आता असं तेल व्यवस्थित लावून घ्यायचं. असं थोडंसं बॅटर टाकायचं आणि हे बघा, अशा पद्धतीने टाकून घेतलेलं आहे. आता गॅस कमी करायचा आणि एक दोन तीन मिनटं झाकण ठेवून होऊन द्यायचं. दोन मिनटं झालेले आहे, बघूया आपण चेक करून. हे बघा, असं वरचं थोडं सुकलं का मग याला पलटी करून घ्यायचं. बघा, छान झालेलं आहे. असं दुसऱ्या साईडनं पण आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. असं आलटून पलटून व्यवस्थित भाजून द्यायचं. बघा, इकडून पण छान मस्त कलर आलेला आहे. हे बघा, झालेलं आहे आपलं धिरडं. असं तांदूळ ते टाकल्यामुळे ना एकदम असं क्रिस्पी होतं वरून आणि आतमधून मऊ होतं हे धिरडं. बघा किती छानपैकी झालेलं आहे. आता आपण अशीच आणखी बनवून घेणार. एक दोन थेंब तेल टाकलं तरी होऊन जाते, एवढं जास्त तेल लागत नाही त्याला.
हे बघा, तुम्ही लहान मोठं तुम्हाला जसं आवडेल तसं बनवू शकता. हे झाकण ठेवून देऊया, बघूया आपण चेक करून. बघा झालेलं आहे आपलं दुसरं पण धिरडं. आणि मुगाच्या डाळीचे धिरडे जर तुम्ही बनवला ना तर खूप पौष्टिक असतात मुगाच्या डाळीचे धिरडे, तर तुम्ही नक्कीच बनवून बघा. बघा आपले धिरडे इथं तयार झालेले आहे. मी तुम्हाला एक सर्व करून दाखवलं. आवडलं असेल तर नक्कीच ट्राय करून बघा, खूप छान लागतात अशी मुगाच्या डाळी धिरडे. आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Sharda's Kitchenला हक्काने सबस्क्राईब करा.